आमच्या पती पत्नीमध्ये खूप प्रेम होते. सात वर्ष झाली होती, पण आम्हाला मूल झाले नव्हते आणि माझ्यात कमतरता होती, कारण मी कधीच बाप बनू शकत नव्हतो आणि मी हे माझ्या पत्नीपासून लपवून ठेवले होते. तिला मुलांची खूप काळजी वाटत होती. एके दिवशी अचानक ती म्हणाली की मी प्रेग्नेंट आहे. हे ऐकून मी थक्क झालो की मी नपुंसक असल्यामुळे असे कसे होऊ शकते. मग एके रात्री मी माझ्या बायकोला असे कृत्य करताना पाहिले की तिने स्वतःच आपलं एके रात्री मी पाहिले की माझी पत्नी शीतल बेडवर नव्हती. मी तिला आवाज देऊ लागलो आणि बाथरूममधून तिचा आवाज ऐकून मला आश्चर्य वाटले, कारण जेव्हा मी बाथरूममध्ये गेलो तेव्हा तिला उलट्या होत होत्या. मी म्हणालो, शीतल तुला काय झालंय? काय उलटसुलट खाल्ले आहेस? ती म्हणाली की मी असं काही खाल्ले नाही. प्रत्येक स्त्रीला अशा उलटीचा अनुभव येतो. ती खूप आनंदी दिसत होती. मी म्हणालो, याचा अर्थ काय? ती म्हणाली, अरे बाबा, मी आई होणार आहे. हे सांगत तिने आनंदाने मला मिठी मारली आणि मी तर हे ऐकून जणू काही बोलायलाच विसरलो होतो, कारण मला चांगलं माहीत होतं की हे अशक्य आहे. मी कधीच बाप बनू शकत नाही. मग माझी बायको गरोदर कशी होईल? या गोष्टीने मला खूप त्रास दिला. मी शीतलला विचारले, खरे सांग, हे मूल कोणाचे आहे? तिने मला असे सांगितले की मी माझे डोके धरून राहिलो आणि त्या क्षणी मी शीतलला सांगितले. मित्रांनो, माझे नाव रोहन आहे. माझ्या पत्नीचे नाव शीतल आहे. आम्ही दोघांनी प्रेमविवाह केला होता. कॉलेजमधून परतताना शीतल मला बस स्टॉपवर भेटायची. तिथून आमचे डोळे मिटले आणि आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो, इतके की आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो. आमच्या पसंतीच्या लग्नामुळे आमच्या कुटुंबालाही कोणतीही अडचण नव्हती. त्यामुळे आम्हाला लग्नात फारसा अडथळा आला नाही. लग्नानंतर शीतल आणि मी वेगळे राहू लागलो आणि कधीकधी आम्ही आमच्या पालकांना भेटायला जायचो. लग्नानंतर एकच प्रश्न आपल्याला सतावतो की आपल्याला मूल कधी होणार. आम्हालाही हाच प्रश्न विचारला जात होता. पण शीतल आणि मला सध्या मूल होण्याची घाई नव्हती. आमचा प्रेमविवाह होता आणि याचा अर्थ असा नाही की आम्हाला एका वर्षातच मूल होईल. आम्हाला आयुष्याचा आनंद घ्यायचा होता. मुलं जन्माला येताच आयुष्य खूप व्यस्त होऊन जातं. नवरा बायको एकमेकांना वेळ देऊ शकत नाहीत. मूल जन्माला येणं म्हणजे लग्नाच्या लाडूसारखं असतं. जो खातो त्यालाही पश्चाताप होतो आणि जो खात नाही त्यालाही पश्चाताप होतो. बाळाची खूप इच्छा असते, पण मूल झाल्यावर नीट झोपही येत नाही आणि नीट जेवणही जात नाही. मी शीतलला सांगितलं, मूल होण्याची घाई नाही. पण शीतलला मुलं खूप आवडायची. तिने मला एक बॉक्स दाखवला आणि मी तो पाहून मला आश्चर्य वाटले की तिने डब्यात मुलांच्या वस्तू ठेवल्या होत्या. मी तिला विचारले, तुला हे सामान कधी मिळाले? ती म्हणाली की जेव्हा आपण हनीमूनला गेलो होतो तेव्हा तिथे एक दुकान दिसले होते. मी ते तिथूनच घेतले. कपडे आणि शूज किती सुंदर आहेत ते बघा. भविष्यात आपल्याला त्यांची नक्कीच गरज भासेल. मी म्हणालो, आधी मुलाला तर या जगात येऊ दे वेडी, एवढी काय घाई? ती म्हणाली, हो मला घाई आहे. फक्त मुलांसाठीच मी लग्न केलं हे समजून घ्या. मला लहान मुलं खूप आवडतात. मी तिच्याकडे थोडे रागाने पाहिले. मी म्हणालो, शीतल, आपल्याला एवढ्या लवकर मूल नको आहे. माझ्याकडे रागाने बघून ती गप्प बसली. काही वेळाने ती म्हणू लागली, अरे बाबा, मी गंमत करते, पण हे खरे आहे की आपल्याला लवकरच मूल व्हायचे आहे. जास्त वेळ घालवू नये. आणि मी तर आपल्या बाळांच्या नावाचा विचार देखील करून घेतला आहे. जर तो मुलगा असेल तर मी त्याचे नाव रेयान ठेवीन आणि जर मुलगी असेल तर मी तिचे नाव रश्मी ठेवीन.
बरं, मी तेव्हा शीतलला कसं तरी टाळलं होतं, पण शीतल सतत मुलांबद्दल बोलत राहायची. तिच्या तोंडून बाळ बाळ हे शब्द ऐकून मला जणू काही वाटू लागले की माझे लग्न एका विवाहित महिलेशी झाले आहे, की तिला आधीच मुलं आहेत आणि ती त्यांच्याबद्दलच बोलत राहते. एके दिवशी मी घरी आलो तेव्हा तिला पाहून मला आश्चर्य वाटले, कारण तिचे पोट थोडे फुगले होते आणि ती पोटावर हात ठेवून हसत होती. मी म्हणालो, काय झालंय तुला? ती हसायला लागली आणि म्हणाली, मी आई होणार आहे. मी म्हणालो, मस्करी करू नकोस, वेडी झाली आहेस का? आपण काय केले आहे? हे असे पोटात कसे होऊ शकते? मी सकाळी ऑफिसला गेलो तेव्हा तर तू ठीक होतीस, आता तू आई होणार आहेस, तेही तुझे पोट इतक्या लवकर कसे वाढले? तिने हसून पोटातून उशी काढली आणि म्हणाली, मला माफ कर, मी आई झाल्यावर कशी दिसेल असा विचार करत होते. रोहन, लवकर चल ना, आपण डॉक्टरांकडे जाऊया. मला मूल हवे आहे. मला लवकरात लवकर आई व्हायचे आहे. मी डोकं धरून बसलो. शीतलने सांगितलेली प्रत्येक गोष्ट मुलांभोवतीच फिरत होती. ती जेव्हा कधी बाजारात जायची तेव्हा मुलांसाठी शॉपिंग नक्की करायची. कधी कपडे, कधी चपला, कधी खेळणी. मी कंटाळलो होतो तिच्या या वागण्याला. मी माझ्या मित्राशी याबद्दल बोललो तेव्हा तो म्हणाला, आजकाल अशा महिला कुठे मिळतात ज्यांना मूल हवे आहे? आजकाल तर स्त्रिया म्हणतात की आम्हाला मूल नको आहे, आमची फिगर खराब होईल. अरे, तू खूप नशीबवान आहे की तुला अशी बायको मिळाली आहे. फक्त नशीबवानांनाच अशी बायको मिळते. मी बोललो, असं नाही, मुलं मलाही आवडतात, पण आमच्या लग्नाला अजून एक वर्षही उलटलेलं नाही आणि ती म्हणते की तिला मूल हवं आहे. माझ्या मित्राने मला सांगितले की सर्व काही तुझ्या हातात आहे, तू कसं तरी वहिनीला पटवून दे की तुम्हाला दोन तीन वर्षात मूल होईल. मी असहाय्यपणे माझ्या मित्राला सांगितले की ते ती स्वीकारण्यास तयारच नाही. प्रत्येक वेळी तिचा सतत एकच परावृत्त होता की मला मूल हवे आहे. तिने तिच्या मैत्रिणींचे उदाहरण दिले की माझ्या तशा मैत्रिणीने आपल्यासोबतच लग्न केले आणि बघा तिच्या मांडीवर एक मूलही आहे. आपल्याला हे का होत नाही? आणि शीतलने माझे आयुष्य आणखीनच दयनीय केले होते. तेव्हा मलाही वाटले की आज ना उद्या मूल होणारच, चला मुलाचे नियोजन करूया. ही त्यात गुंतून राहील, निदान माझा मेंदू खाणार नाही. मी तिला सांगितलं, मूल ही मोठी जबाबदारी आहे, नंतर सांगू नकोस. ती म्हणाली, असे सर्व काही नाही, मी आधीच सर्व तयारी केली आहे. काय तयारी केली आहे याचा अर्थ मला समजला नाही. तर तिने मुलांसाठी काही पैसे आधीच साठवून ठेवल्याचे उघड केले. आता मी आणखी काही विचार केला नाही आणि फक्त विचार केला की मुलाची योजना करूया. पण हळूहळू बराच वेळ गेला आणि शीतलला गर्भधारणा होत नव्हती. दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यात ती स्वतःची तपासणी करून घेण्यासाठी डॉक्टरांकडे जात असे आणि प्रत्येक वेळी ती निगेटिव्ह येत होती. आता तिला काळजी वाटत होती. आता ती नीट जेवणही करत नव्हती, बोलतही नव्हती. एक वर्षभर आम्ही लोक प्रयत्न करत राहिलो आणि मग डॉक्टरकडे जाऊन सर्व तपासण्या करून घेण्याचा विचार केला. शीतल आणि मी एका लेडी डॉक्टरकडे गेलो. तिने आम्हा दोघांच्या तपासण्या केल्या आणि रिपोर्ट पाहून ती म्हणाली, मला वाटतं की तुमच्या दोघांच्या केसमध्ये काहीतरी गडबड आहे. मी तुम्हाला माझ्या वरिष्ठ डॉक्टरांकडे रेफर करते. तुम्ही तिथे जा आणि पुन्हा एकदा सर्व टेस्ट करून घ्या. ते तुम्हाला सर्व काही स्पष्टपणे समजावून सांगतील. तिने आम्हाला दुसऱ्या डॉक्टरकडे रेफर केले. तो खूप चांगला डॉक्टर होता. जेव्हा मी त्या डॉक्टरला पाहिले तेव्हा मला असे वाटले की मी त्याला कुठेतरी पाहिले आहे.
तेव्हा मला आठवले की मी ज्या कॉलेजमध्ये शिकत होतो तिथेच तो देखील मेडिकलचे शिकत होता आणि मला ओळखत होता. आमची चांगली ओळख होती. त्याचे नाव संदीप होते. आम्ही दोघे एकमेकांना ओळखले आणि आम्हाला खूप आनंद झाला आणि बराच वेळ आम्ही आमच्या कॉलेज आणि विद्यापीठाबद्दल बोलत राहिलो. दरम्यान त्यांनी आमचे नमुने घेतले असून दोन दिवसांनी रिपोर्ट येईल असे सांगितले. दोन दिवसांनी मी स्वतः रिपोर्ट घ्यायला गेलो. शीतलला पण माझ्यासोबत यायचे होते, पण मी म्हणालो की आज मला काम आहे, मी ऑफिसमधून येताना रिपोर्ट घेऊन येईन, काळजी करू नकोस. या रिपोर्टमुळे तिने आधीच माझे डोके खराब केले होते. ती वारंवार म्हणायची की जर आपल्याला मूल झाले नाही तर आपण काय करणार? मी तिला विचारायचो की तू काय बोलत आहेस? आयुष्यात सर्व काही मुलंच आहेत का? तू माझ्यावर प्रेम करत नाहीस का? ती म्हणाली, मी तुझ्यावर प्रेम करते, पण मला मूलही हवं आहे. दवाखान्यात जाताना मी हा सगळा विचार करत होतो की सगळं नीट व्हावं, अन्यथा शीतल डिप्रेशनमध्ये जाऊ शकते आणि जे घडण्याची भीती होती तेच झाले. डॉक्टरांनी सांगितले, तुमची बायको कधीच आई होऊ शकत नाही. मला पण खूप वाईट वाटलं. असे का होते की माणसाला एखाद्या गोष्टीची खूप इच्छा असेल तर ती गोष्ट मिळत नाही आणि देव त्याच गोष्टीने त्याची परीक्षा घेतो. परंतु हे देखील खरे आहे, अशी चाचणी पूर्ण केल्यानंतर पुढे देवही घेणाऱ्यांचे काही भले करतो. पण ही परीक्षा फार कठीण असते. कदाचित आम्हीही अशा लोकांपैकी असू ज्यांना देवाने परीक्षेसाठी निवडले होते. हा काळ आमच्यासाठी खूप कठीण होता. मला इतकी फार मुलांची आवड नव्हती, पण जणू शीतलचा जन्म आई होण्यासाठीच झाला होता. मी तिला ही बातमी सांगितल्यावर ती आश्चर्याने माझ्याकडे विस्फारून पाहत राहिली. जणू तिचा विश्वासच बसत नव्हता की काही वेळातच ती जमिनीवर पडली होती. मी तिला संदीप डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टर म्हणाले, माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी फक्त दिलासा आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही I V F करून घेऊ शकता किंवा काहीही करून घेऊ शकता. तुम्हा लोकांना मुले होणार नाहीत. तुम्ही मूल दत्तक घेऊ शकता. पण शीतलचा एकच हट्ट होता की तिला स्वतःचं मूल असायला हवं. डॉक्टर म्हणाले की मग I V F करायचं असेल तर करून घ्या, पण त्यासाठी खूप पैसे लागतील आणि ते शंभर टक्के यशस्वी होईलच असे नाही. मी तुम्हाला आधीच सांगतो, कारण रोहनला मी माझा मित्र मानतो आणि तुम्ही तुमचे पैसे आणि वेळ दोन्ही वाया घालवू नये अशी माझी इच्छा आहे. त्यानंतर शीतल दोन तीन दिवस आजारी होती. नीट जेवण करत नव्हती, बोलतही नव्हती. तिला माझी शपथ दिल्यानंतर मी तिला जेवण दिले. नंतर तिने थोडेसे जेवले. आपण दुसऱ्या डॉक्टरांकडून उपचार घेऊ असे तिने सांगितले. मी म्हणालो की आपल्याकडे इतका पैसा नाही की आपण डॉक्टरांवर खर्च करू आणि संदीप एक चांगला डॉक्टर आहे, मी त्याला चांगले ओळखतो. जर तो म्हणतो आहे की आपल्याला मूल होणार नाही तर होणार नाही आणि I V एफद्वारे मूल होण्यासाठी लाखो रुपये लागतात. आपल्याकडे इतके पैसे आहेत असे तुला वाटते का? आपल्याकडे काही नाही. मी माझ्या नोकरीत इतकी कमाई करत नाही. एवढा खर्च मी क्वचितच सहन करू शकेल आणि आपली बॅगसुद्धा खूप मजबूत नाही, म्हणून माझ्या आईवडीलही मदत करू शकत नाहीत. मी शीतलला कसे तरी समजावले होते, पण मुलांची प्रतिमा तिच्या मनात इतकी उमटलेली होती की ती बाहेर पडणार नाही. ती वेडी झाली होती. कधी ती कुठल्या तरी बाबांकडे, कधी कुठल्या तरी डॉक्टरांकडे जायची आणि कधी काहीतरी उपचार करून घ्यायची. आता तिला वाईट स्वप्ने पडायला लागली होती. ती ओरडून उठायची आणि रात्री तासनतास रडायची. तिने आमच्या मुलासाठी बनवलेले कपडे, बूट आणि खेळणी बघून ती रडायची. असाच वेळ निघून गेला आणि आमच्या लग्नाला सात वर्षे उलटून गेली हे आम्हाला कळलेच नाही. सात वर्षामध्ये आम्ही आमच्या प्रियजनांकडून अनेक गोष्टी ऐकल्या होत्या.
शीतलच्या घरच्यांचे म्हणणे होते की तुझ्या पतीमध्ये काहीतरी दोष असावा आणि माझ्या घरातील लोकांचे म्हणणे होते की ही तुझी पत्नी वांज आहे, तू तिच्याशी लग्न करून तुझे आयुष्य उद्ध्वस्त केले, तू तुझ्या इच्छेनुसार लग्न केलेस आणि तू आम्हाला दुखावलेस आणि मग तुला काय मिळाले? एक वांज स्त्री. लोक मला म्हणायचे की या बाईला सोडून दुसरे लग्न कर, पण मी हा कधीच विचारही केला नव्हता. एक दिवस शीतल मला म्हणाली की मला तुझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे. मी तुझ्याशी लग्न केलं, पण मला मूल होण्याची खूप इच्छा होती, पण कदाचित तू माझ्यावर एवढं प्रेम केलं की मी वांज आहे हे माझं वास्तव माहीत असूनही मी तुला मूल देऊ शकणार नाही. तुझे प्रेम जराही कमी झाले नाही. पहिल्या दिवशी तू माझ्यावर जसे प्रेम करत होतास, माझी काळजी घेत होतास, तसेच आजपर्यंत करतो. तू म्हणाला नाहीस की तुझ्यामुळे मला मूल होत नाही. शीतलच्या बोलण्याने मला आनंद झाला आणि मी तिला सांगितले की मी तुझ्यावर प्रेम केले आहे, विनोद नाही. मी तुझ्याशिवाय जगण्याचा विचारही करू शकत नाही. मी तुला कधीही सोडणार नाही. मी सदैव तुझ्यासोबत असेन. मी माझ्या बायकोची खूप काळजी घ्यायचो, कारण ती खूप टेन्शनमध्ये असायची. आजकाल ती खूप औषधे घेऊ लागली होती. खूप औषधे घेतल्याने चेहऱ्यावरची त्वचा जळू लागली होती. गोरा गोरा चमकणारा रंग आता निस्तेज होऊ लागला होता. मी तिला हे सर्व करण्यापासून रोखायचो, पण ती म्हणायची की हातावर हात ठेवून आपण काही करू शकत नाही ना. आता आम्ही ज्या घरात राहत होतो त्या घराचं भाडंही वाढलं होतं. त्यामुळे कसं तरी अजून एक छोटं घर घ्यायचं असं आम्हाला वाटलं. नवीन घराची बातमी ऐकून शीतल आनंदी झाली आणि काही काळ आपले दुःख विसरली. ती म्हणाली, हो ठीक आहे, मला आता भाड्याच्या घरात जगण्याचा कंटाळा आला आहे. एकीकडे मी घर शोधू लागलो तर दुसरीकडे शीतलने घर मांडायला सुरुवात केली आणि काही गोष्टींची व्यवस्था करायला सुरुवात केली. मी पॅकिंग करायला सुरुवात केली. घर सोडण्याचं खरं कारण म्हणजे शीतलबद्दल आमच्या संपूर्ण शेजारी कळालं होतं की ती वांज आहे आणि सर्व स्त्रिया शीतलकडे मोठ्या तुच्छतेने पाहत असत. लहान मुलांच्या बारशांसारख्या कोणत्याही कार्यक्रमाला, मुलांच्या वाढदिवसाच्या पार्टीत शीतलला कोणीही पार्टीसाठी बोलावत नव्हते. तिची दुष्ट सावली आपल्या मुलांवर पडू नये याची काळजी प्रत्येकाला वाटत होती आणि मला हे सर्व सहन होत नव्हते. म्हणून हा परिसर सोडून मला दूर कुठेतरी जावेसे वाटले. मी तिला मूल दत्तक घेण्यास सांगायचो, पण ती म्हणाली की तिला स्वतःचे मूल हवे आहे. बायकोची ओटी भरण्यासाठी मी रोज देवाकडे प्रार्थना करायचो. काही दिवसातच मी फ्लॅट घेतला होता. हा परिसर असा होता की संपूर्ण बिल्डिंग होती आणि फ्लॅट सिस्टीम अशी होती. आमच्या समोरच्या फ्लॅटमध्ये एक मुलगा राहत होता. एक दिवस तो ऑफिसमधून घरी आला तेव्हा शीतलशी बोलत होता. मी पण त्याला हाय हॅलो केला. तो म्हणाला की माझे नाव नयन आहे आणि मी इथे एकटाच राहतो. आत आल्यावर मी शीतलला म्हणालो की काय म्हणत होता तो मुलगा? ती म्हणाली, तो काही बोलला नाही, तो चांगला मुलगा आहे. मी म्हणालो, तो चांगला आहे पण तो एकुलता एक राहतो, म्हणून सावध राहा आणि तू माझी पत्नी आहेस म्हणून तुला चांगले आणि वाईट शिकवणे माझे कर्तव्य आहे. माझे म्हणणे ऐकून शीतल माझ्याकडे आश्चर्याने बघू लागली आणि विचारले, काय झालंय रोहन तुला? तो माझ्या धाकट्या भावासारखा आहे. मी म्हणालो की तू त्याला तुझा लहान भाऊसारखा मानतेस, पण तो तुला तुझी मोठी बहीण मानत असेल का? तू खूप सुंदर आहेस म्हणूनच मी तुला सांगत आहे. शीतल याबद्दल फार काही बोलली नाही. आता आम्ही या फ्लॅटमध्ये राहू लागलो. नातेवाईकांच्या भेटीगाठीही कमी झाल्या होत्या, पण शीतल काही दिवसांपासून आजारी पडू लागली होती. तिची तब्येत खराब राहत होती. औषधे घेऊन तिची तब्येत बिघडली होती आणि खूप औषधे घेतल्याने तिच्या पोटात अल्सर झाला होता. ती खूप रडायची. आठ वर्षे उलटून गेली होती. लोक मला सांगत होते की त्या बाईसोबत राहणारा तूच आहेस, अजून कोणी असता तर त्याने आत्तापर्यंत पुन्हा लग्न केले असते.
काही लोक माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर असे म्हणायचे. माझ्या ओळखीचे लोक म्हणतात की घर सांभाळणे इतके अवघड काम नाही. घर सांभाळण्यासाठी मोलकरीणही उपलब्ध आहे. एक काम करणारी काकू असेल तर सगळं कामं होतात. पण बायकोचं काम बायकोच करू शकते. बायकोचं काम म्हणजे घरी मूल जन्माला घालणं आणि त्यांची काळजी घेणं. मला लोकांच्या बोलण्याचा राग यायचा. मी त्यांच्याशी भांडणही करायचो. काही लोक म्हणायचे की तू वेडा आहेस, व्यंध स्त्रीला घरात ठेवून आहे. जुन्या घरातून आम्ही आमचे सर्व सामान आणले होते, पण आमच्या जुन्या घरात राहायला आलेल्या व्यक्तीने आमचे उरलेले सामानही परत पाठवले होते. त्यात काही गोष्टी होत्या ज्या आम्ही मुद्दाम तिथेच ठेवल्या होत्या, पण ते सर्व सामान आमच्या घरी परत आले. मी शीतलला सांगितले की हे सर्व फालतू सामान आहे, बाहेर फेकून दे. शीतल म्हणू लागली, मी बघून घेईल, कुठलीही महत्त्वाची वस्तू किंवा महत्त्वाचा कागद नसावा. मी म्हणालो, हो बघ, आणि सगळं सामान त्या कचरा वेचक माणसाला दे. काही दिवसांपासून शीतल माझ्याशी नीट बोलत नाही हे माझ्या लक्षात येत होते. तसाच तिचा मूड खराब होऊ लागला. तिला कळाल्यापासून की ती आई होऊ शकत नाही, तिचा मूड अधिकच खराब असायचा. त्यामुळे मी तिच्याकडे जास्त लक्ष दिले नाही. पण एके दिवशी तिने मला सांगितले की मी आज रात्री लवकर घरी ये. मी म्हणालो, ठीक आहे. सकाळी तिने मला सांगितले होते की ती वान स्त्रियांवर उपचार करणाऱ्या बाईकडे जात आहे. मी तिला नकार दिला होता, पण तिने सांगितले की तिला उपचार करून घ्यायचे आहे आणि ती दुपारी तेथून परत आली आणि आता रात्रीनंतर ती मला लवकर यायला सांगू लागली. घरी आल्यावर समोरचे वातावरण पाहून मला आश्चर्य वाटले, कारण संपूर्ण घर फुलांनी सजवले होते. मला वाटलं आज माझा वाढदिवस तर नाही ना, तो माझ्या बायकोचा वाढदिवस होता. मग मी विचार करू लागलो की आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे का, पण तसं काही नव्हतं. मग हे सगळं कसल्या आनंदात होत होतं? आज ना लग्नाचा वाढदिवस होता ना माझ्या नातेवाईकाचा वाढदिवस होता. मग हे सगळं शीतलने का केले? मी घरी आल्यानंतर शीतल माझ्यासमोर सुंदर दिसत उभी होती. आज तिने खूप सुंदर लाल साडी नेसली होती आणि चेहऱ्यावर हसू होतं. मी म्हणालो, काय बात आहे, आज तू खूप चमकत आहेस. असंच काहीतरी आहे असं म्हणत तिने माझ्या हातात एक बॉक्स दिला. मी म्हणालो, त्यात काय आहे? ती म्हणाली, उघडा आणि बघा. मी उघडले तेव्हा आत एक गर्भधारणा चाचणी किट होते, जे पॉझिटिव्ह दिसत होते. याचा अर्थ माझी पत्नी आई होणार होती. हे पाहून मला धक्काच बसला आणि मी हललो तर काहीतरी होईल असे म्हणून तिथेच उभा राहिलो. ही बातमी आमच्यासाठी खूप मोठी होती. मी जणू एक माणूस मेला होता आणि कोणीतरी त्याला सांगितले की नाही, तू मेला नाहीस तर तुला नवीन जीवनदान मिळाले आहे, असं झालं होतं. प्रतिक्रिया कशी द्यावी हेच कळत नव्हते. शीतलने मला रडत मिठी मारली. मी पण तिला मिठी मारली आणि म्हणालो की ही खूप चांगली गोष्ट आहे. ती म्हणाली की मला माहीत आहे की तुमचा यावर विश्वास बसणार नाही, म्हणूनच तुम्ही अशा गोष्टी बोलत आहात. माझ्या दोन तीन वेळा चाचण्या झाल्या आणि मी तुम्हाला खोटे बोलले की मी कोणत्याही डॉक्टरकडे गेले नाही तर बाबाकडे जाते, पण मी डॉक्टरकडेच गेले होते. तिने माझ्या चाचण्या करून घेतल्या. पहा, माझ्याकडे चाचणी रिपोर्ट आहे. आतापर्यंत ती जेव्हाही डॉक्टरकडे जायची तेव्हा मी तिच्यासोबत असायचो आणि आमचा एकच डॉक्टर होता, पण आज ती दुसऱ्या लेडी डॉक्टरकडे गेली होती. जेव्हा मी रिपोर्ट पाहिला तेव्हा मला आश्चर्य वाटले. माझा अजूनही विश्वास बसत नव्हता. आता माझी पत्नी पुन्हा मुलाच्या तयारीला लागली तेव्हा तिने माझ्याकडे पैसे मागितले तेव्हा मला राग आला, कारण तिने माझ्याकडे संपूर्ण पाच लाख रुपये मागितले होते. ती म्हणाली, काही रुपये मी स्वतःकडे ठेवेन आणि भविष्यात उपयोगी पडतील आणि काही रुपये मुलांसाठी एफ डी ठेवेन असे ती सांगू लागली. मी रागाने म्हणालो, मी तुला किती पैसे देऊ शकतो? तू मुलांसाठी पैसेही वाचवले होते ना? ती म्हणाली की मी खूप पैसे वाचवले होते, पण ते सगळे पैसे मुलाच्या उपचारावरच खर्च झाले. आता तुला मला पैसे द्यावे लागणार.
मला आश्चर्य वाटले की हे सर्व कसे घडले. जेव्हा सात वर्ष हे घडले नाही तर आता हे कसे होईल? कारण मला माहीत होते की आमच्या घरात मुले जन्माला येऊ शकत नाहीत आणि यामागे एक मोठे कारण आहे आणि मी ते कारण नाकारू शकत नाही. माझा संशय आमच्या शेजारच्याकडे वळला होता, कारण तो आमच्या घरी अधिकाधिक येऊ लागला होता. मी शीतलला ताकीद दिली होती की नयनला घरात जास्त बळजबरी आणू नकोस. तर ती म्हणायची, तू कसल्या गोष्टी बोलतोयस, नयन तसा लहान आहे. पण मला माहीत होतं स्त्रीसाठी पुरुष कधीच मूल नसतो. पण माझ्या निष्पाप पत्नीला हे कोण समजवेल? तिला अजून या गोष्टी माहीत नव्हत्या. जेव्हापासून तिने ती आई होणार असल्याची बातमी ऐकली तेव्हापासून ती तिच्या जमिनीकडे बघतही नव्हती. मी शीतलला त्या डॉक्टरांकडे चेकअपसाठी घेऊन गेलो. डॉक्टर संदीप, जो माझा मित्रही होता, ज्याने आम्हाला ही बातमी दिली होती की माझी पत्नी कधीही आई होऊ शकत नाही. मी डॉक्टरांना सांगितले की तुम्ही म्हणाला होता की माझी पत्नी कधीच आई होऊ शकत नाही. तेव्हा डॉक्टर म्हणाले की बघा, सात वर्ष झाली आहेत, जर मानवी शरीरात बदल होत राहतात. आता गेल्या सात वर्षात तुमच्या पत्नीच्या शरीरात काही बदल झाले असतील, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही. आणि तुम्हाला आनंद झाला पाहिजे की देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला आहे. मी संदीपकडे विचित्र नजरेने पाहिले आणि शीतलकडे पाहिले. डॉक्टरचे ती ऐकत होती. डॉक्टरांशी मोकळेपणाने बोलता यावे म्हणून मला शीतलला तिथून काढायचे होते. मी तिला सांगितले की तुझी रक्त तपासणी करून घे, तुझा चेहरा खूप फिका पडलेला दिसतोय. ती टेस्ट करायला गेली तेव्हा मी डॉक्टरांना गळ्यात पकडलं. तू खोटं बोललास, तू मला म्हणालास की मी कधीच बाप होऊ शकत नाही, मग माझी बायको आई कशी झाली? तो म्हणाला, बघा, ही तुमच्या पतीपत्नीची वैयक्तिक बाब आहे, यात मी काय करू शकतो? तू तुझ्या बायकोला विचारायला हवं की तुझ्याशिवाय ती गरोदर कशी झाली, आणि तरीही तू तुझ्या बायकोशी खोटं बोलायला नको होतं. आणि आता मी त्याबद्दल काय करू जेव्हा ती आई होणार आहे? मी म्हणालो, ती आई होणार आहे हे तुम्ही नीट तपासले होते का? डॉक्टर म्हणाले, हो, ती आई होणार आहे हे स्पष्ट आहे. मी म्हणालो, मग मला पुन्हा तपासा, हे सगळं कसं झालं? माझा मेंदू काम करत नव्हता. जेव्हा मी शीतलला पहिल्यांदा डॉक्टर संदीपकडे घेऊन आलो होतो तेव्हा डॉक्टरांनी आमच्या चाचण्या केल्या होत्या आणि सांगितले होते की तुमची पत्नी पूर्णपणे बरी आहे, परंतु तुम्ही कधीही बाप होऊ शकत नाही आणि कधीही कोणत्याही महिलेला मुलांचे सुख देऊ शकत नाही. त्यावेळी मी घाबरलो होतो. मला भीती वाटत होती की शीतलला कळाले की मी नपुसक आहे तर ती मला सोडून जाईल. मी डॉक्टरांना रिपोर्ट बदलण्यास सांगितले की असा अहवाल बनवा ज्यामध्ये शीतल वांज आहे आणि माझ्यात कोणताही दोष नाही हे दाखवले जाईल. या कामासाठी मी डॉक्टरांना पैसेही दिले होते. या कामासाठी मी त्यांना कर्जावर घेतलेले संपूर्ण चार लाख रुपये दिले होते आणि हे कर्ज मी नंतर कसे तरी फेडले. मग हे सर्व काय होते? माझी बायको माझी फसवणूक करत होती का? तिचे दुसऱ्या कोणाशी तरी अफेअर होते का? आणि त्याच्या पर्यवसान हे बेकायदेशीर मूल झाले होते, कारण ते मूल माझे होऊ शकत नाही. पण तरीही माझ्या मनात कुठेतरी आशा होती की मला वाटले की कदाचित देवाने चमत्कार केला असेल आणि ते मूल माझे असू शकते. म्हणून मी डॉक्टरांना सांगितले की माझी पुन्हा चाचणी करा, कदाचित अनेक वर्षानुवर्ष झाल्यावर मी बरा झालो असेल. त्याने माझ्या टेस्ट पुन्हा केल्या आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी रिपोर्ट घ्यायला गेलो तेव्हा तो डॉक्टर म्हणाला की तुमचा आजार जसा आहे तसाच आहे, तू कधीच बाप होऊ शकणार नाही. शीतल माझी फसवणूक करत आहे असा माझा विश्वास होता. म्हणजे ती कोणाशी तरी अवैध संबंध बनवत आहे आणि हे मूल अवैध आहे. माझ्या डोके प्रचंड वेदनांनी फुटत होते. शीतल इतकं मोठं पाप करू शकते ही गोष्ट माझ्या मनातून बाहेर काढता आली नाही.
ती रात्र दुसऱ्या पुरुषासोबत घालवत होती आणि आपल्या मुलालाही या जगात आणणार होती. मी नपुसक आहे आणि मुलाला जन्म देऊ शकत नाही हे शीतलला माहीत नव्हते, म्हणून तिने उघडपणे आपल्या अवैध मुलांना माझे नाव देऊन या जगात आणण्याची तयारी केली होती. पण ती खोटं बोलत होती हे मला माहीत होतं. पण जर मी तिला हे सांगितलं तर मला सांगावं लागेल की मी तिला इतके वर्ष फसवलं. कमतरता तिच्यात नव्हती, कमतरता माझ्यात होती. ती वांझ नव्हती तर मी नपुसक होतो. मला तिच्यासमोर लाज वाटायची, पण मलाही ती तिच्या पोटात दुसऱ्याचे मूल घेऊन जगत आहे हे आतून मारत होते. डॉक्टरांनी सांगितले होते की ती दुसऱ्या महिन्यात होती, तिचे पोट अजून दिसत नव्हते. डॉक्टरांनी सांगितले होते की पोट कमीत कमी पाच महिन्यानंतरच दिसेल, कारण तुमची बायको खूप अशक्त आणि बारीक आहे. पण मी काय करू शकतो? मी हे सगळं कसं सहन करणार? मला लगेच राग आला. एके दिवशी मी रागात शीतलला म्हणालो, बंद कर हे नाटक. हे सर्व खोटे आहे. हे मूल माझे नाही. मला सांग, हे कोणाचे अवैध मूल आहे? हे पाप कोणाचे आहे जे तू तुझ्या पोटात घेऊन आहेस? त्या दिवशी माझ्या संयमाने सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. मी शीतलला ओरडले. ती म्हणाली, तुला काय म्हणायचे आहे? हे मूल तुझे नाही? काय मूर्खपणासारखे बोलतोयस? सात वर्षानंतर देवाने आपल्याला आशीर्वाद दिला आणि तू अशा गोष्टी बोलत आहेस. हे तू मला का सांगतोयस? मी घाबरले. मी विषय अचानक बदलला. मी म्हणालो, ते फक्त तोंडातून बाहेर पडले. आता मला शीतलचे नेहमीच आकर्षण होते. मला राग आला, कारण मला माहीत होते की ते मूल माझे नाही. मला जो काही निर्णय घ्यायचा होता तो पटकन घ्यायचा होता. मी हे सर्व कसे तरी शीतलला सांगण्याचे धाडस करत होतो की हे मूल माझे नाही, मी नपुसक आहे आणि मी तुला सात वर्ष मूर्ख बनवले होते. पण आता तू मला मूर्ख बनवू शकत नाही, कारण ही गोष्ट खूप मोठी आहे. मला एक शंका होती की जेव्हापासून आम्ही या घरात राहायला आलो तेव्हापासून माझ्या बायकोचे दुसऱ्या कोणाशी तरी प्रेमसंबंध होते आणि त्याचा अर्थ शेजारचा मुलगाच होता. तो तरुण आणि देखणा होता आणि माझ्या बायकोसोबत रोज ये जा करायचा. तो साधारण पंधरा सोळा वर्षांचा होता, पण तब्येत चांगली होती आणि माणसासारखा दिसत होता. हे सर्व सहन करून मला आता कंटाळा आला होता आणि एका रात्री माझ्या मनाला एवढी वळवळ आली की मी उठलो, बसलो आणि शीतलचा हात धरला आणि म्हणालो, आता हे नाटक बंद कर. हे मूल माझे नाही, त्यामुळे माझ्यासोबत हे नाटक करू नकोस. तिला हे पाहून आश्चर्य वाटले की जणू हे आपलेच मूल आहे. ती म्हणाली, हे तुमचे मूल आहे आणि मी आता ठीक आहे. तुम्ही डॉक्टरांचे ऐकले नाही. देवाने आपल्याला आशीर्वाद दिला आहे. देवाने मदत केली आहे. देवाने माझ्याबरोबर चमत्कार केला आहे. हे आपले मूल आहे. हे तुझे मूल आहे. मी रागाने ओरडून म्हणालो, हे माझे मूल नाही, कारण मी व्यंध आहे. मी नपुसक आहे. माझ्यात मूल होण्याची क्षमता नाही. तू आधीच ठीक होते. मी चुकीचा रिपोर्ट दिला होता. हे मूल माझे नाही. मी कधीच बाप होऊ शकत नाही. हे बोलता शीतलने माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि मग तिच्या डोळ्यात पाणी आणून टाळ्या वाजवत जोरजोरात हसू लागली. ती खेळू लागली. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहत होतो. ती म्हणाली, मला तुझ्या तोंडून एकच गोष्ट बाहेर पाडायची होती की तू कधीच बाप होऊ शकत नाहीस आणि तू मला सात वर्ष फसवलेस. मी व्यर्थ औषधे घेत राहिले. मी रात्र रात्र जागून ओरडत राहिले. मुलासाठी तळमळत राहिले. मला काळजी होत राहिली. औषधे घेऊन मी माझी तब्येत बिघडवली. इंग्रजी औषधे घेतल्याने माझा चेहरा संपूर्ण भाजला. मी माझे सौंदर्य खराब केले. माझी तब्येत बिघडवली.
माझ्या काही अपेक्षा नव्हत्या. रात्री जागून रडायची. मी मूकपणे अश्रू ढाळले. मला सुरुवातीपासूनच मुलांची आवड होती. मला त्यांची किती इच्छा होती की मला माझे स्वतःचे मूल असेल, जो मला आई म्हणेल. मी लोकांचे टोमणे ऐकले, त्यांचे बोलणे ऐकले. तू मला संपूर्ण समाजासमोर वांज ठरवले आहे. तुझ्या आईवडिलांनीही मला वंध्यत्वाचे टोमणे मारले आणि तू बाप होऊ शकत नाहीस म्हणून सात वर्ष मी रडण्यात घालवले, फक्त यासाठी की तुला मला सांगताना लाज वाटत होती की तू नपुसक आहे. माझे तुझ्यावर प्रेम होते. जर तुझा माझ्यावर थोडाही विश्वास असता तर तू मला हे आधीच सांगितले असतेस. मी देवाची शपथ घेते, मी तुला कधीही सोडले नसते. मी नेहमीच तुला साथ दिली असती. आपण मूल दत्तक घेऊ शकलो असतो. मी आनंदाने स्वतःवर दोष स्वीकारला असता. पण तू माझा विश्वासघात करून माझे मन मोडले आहेस. याने मला एवढं दुःख दिलं आहे की मी इच्छा करूनही ते माझ्या मनातून काढू शकत नाही. पण शीतलच्या या शब्दांनी माझा काहीही संबंध नव्हता. मी ओरडलो, मी तुझी फसवणूक केली आहे तर तूही मला फसवले आहे. तुझ्या पोटात एक अवैध मूल आहे. जर मी बाप होऊ शकत नाही तर हे मूल कोणाचे आहे? तू कोणाच्या मुलाची आई होणार आहेस? तू माझ्या विश्वासघाताची अशा प्रकारे परतफेड केलीस की तू माझा विश्वासघात केला आणि तुझ्या रात्री दुसऱ्या कोणासोबत तरी घालवल्या. तू दुसऱ्यासोबत झोपली आहेस आणि आता त्याचे मूल जन्माला घालणार आहे. मला सांग, तू हे सगळं का केलंस? शीतल माझ्याकडे बघून विचित्रपणे हसली. मग ती म्हणाली, जर मी म्हणाले की मी दुसऱ्याच्या मुलाची आई होणार आहे तर तू मला सोडून जाशील? मला सांग. मी म्हणालो, हो, मी तुला सोडेल, कारण तुझ्यासारख्या चारित्र्यहीन स्त्रीला माझ्या घरात स्थान नाही. ती म्हणाली, मग मला सोड, मला सोपे जाईल, माझी तुझ्यापासून सुटका होईल. मला फसवणूक करणाऱ्या आणि लबाड माणसासोबत मला आता जगायचे नाही. आणि हो, मी एक गोष्ट स्पष्ट करते की मी आई होणार नाही. हे ऐकून मला आश्चर्य वाटले. मी म्हणालो, पण तो डॉक्टर? ती म्हणाली, होता. शीतल म्हणाली, तुझा डॉक्टर चार लाखात विकला जातो तर मी त्याला पाच लाखात विकत घेतला होता. मी रुपये देऊन या डॉक्टरला विकत घेतले होते. आपण घर शिफ्ट केले तेव्हा मला तुझा रिपोर्ट कचऱ्यात सापडला, ज्यामध्ये तू कधीच पिता बनू शकत नाही असे स्पष्टपणे लिहिले होते. आणि सात वर्षापूर्वीचा एक रिपोर्टही होता जो कदाचित तू स्वतःच्या वतीने बनवला असेल. परंतु मला ती प्रत सापडली जी त्यामध्ये होती आणि तू मला हे सामान फेकून देण्यास सांगितले होते. पण मी म्हणाले होते की तिथे काही महत्त्वाचे आहे का ते बघते, आणि मला त्या सामानात ही महत्त्वाची गोष्ट सापडली. तेव्हाच मी ठरवले की मला काय करायचे आहे. मला तुझ्या तोंडून ऐकायचं होतं, नाहीतर मला सात वर्ष फसवणारा माणूस माझ्यासमोर खोटंही बोलू शकतो. तू कधीच तुझी चुकी मान्य करणार नाहीस, पण आता तू तुझ्याच तोंडून म्हणालास की तू कधीच बाप बनू शकत नाही आणि तू मला दोष दिलास. शीतलकडून हे ऐकून की तू माझ्या आयुष्यातील सात वर्षे वाया घालवली, माझी तब्येत खराब झाली होती. आता मी खूप घाबरलो होतो. मी म्हणालो, शीतल मला माफ कर, मी खूप वाईट आहे, पण मी काय करू? तुला आपल्या समाजाबद्दल माहिती आहे. त्यांनी मला जगू दिले नसते. मी मरण्यापूर्वीच त्यांनी मला मारले असते. शीतल म्हणाली, तुला खूप लाज वाटत होती तेव्हा तू मला सांगू शकला असतास. समाज नरकात गेला, पण तू माझा विश्वासघात केला आहेस आणि हा विश्वासघात आहे. आता तू काहीही बोल, पण मी तुला कधीच माफ करू शकणार नाही. शीतल खोलीत गेली आणि आतून दरवाजा बंद केला. सकाळ झाली तेव्हा तिने सामान बांधून ठेवले होते आणि मला कायमचे सोडले होते. आता तिने माझ्यावर घटस्फोटासाठी कोर्टात केस केली होती. ती म्हणते की मला अशासोबत राहायचे नाही, फसवणूक करणाऱ्या माणसासोबत ज्याने माझ्या आयुष्यातील सात वर्षे वाया घालवली.
मी त्याला कधीच माफ करू शकत नाही. आमचा घटस्फोट होऊ नये म्हणून मी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि ती माझ्याकडे परत यावी, कारण मी दुसऱ्या कोणाशी लग्न केले तर मला मूल होणार नव्हते. त्यामुळे काय करावे हे मला समजत नव्हते. शीतल जिंकली आणि कोर्टाच्या माध्यमातून मी तिच्यापासून घटस्फोट घेतला. घटस्फोटाच्या कागदपत्रांवर सही करताना माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण शीतल दगडासारखी तिथे उभी होती. तिला माझ्या स्थितीची पर्वा नव्हती. आज मी माझ्या घरात एकटा पडून त्रास भोगत आहे. मी माझ्या आईवडिलांना माझ्याकडे बोलावले आहे, पण जीवनातील पोकळी फक्त एक जीवनसाथीच भरून काढू शकतो. माझा जीवनसाथी मला सोडून गेला आहे. काही काळानंतर शीतलने दुसरं लग्न करून दोन जुळ्या मुलांना जन्म दिल्याचं ऐकलं. ती तिच्या आयुष्यात आनंदी होती. देवाने तिची ओटी आनंदाने भरली होती आणि मी रिकाम्या हाताने राहिलो. मित्रांनो, रोहनला सोडून शीतलने योग्य निर्णय घेतला का? शीतलने रोहनला माफ करून आपले संपूर्ण आयुष्य रोहनसोबत घालवायला पाहिजे होते का? तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.